तर मित्रांनो ही आपली केली हिरव्या मिरच्याची खरड्याची वजडी फ्राय. काय त्यामुळे तुम्हाला हिरवी दिसतीये. काय तर नवीन नवीन केले शेवट बी जरा टेस्ट लागत नाही. आणि ही आहे आपल्या बोकडाच्या मटणाची तरी. आणि त्यात काय पीस पीस आहेत का नाही तर हा तर बघा ह्या बघा ही भाजी अशी झाली आहे. तर मित्रांनो चालू आहे बघा इकडं अशा मस्तपैकी भाकरीचा बेत. तर सगळीजण या जेवायला, आम्ही तर लागलोय जेवायला.
मग उशीर उशीर करू नका, या लवकर जेवायला आता.
कार दोस्ताव
नमस्कार बहिणींनो भावांनो माझ्या. तर बघा काय करायला लागली या. काय आणलंय बघा, ह्यांनी पंढरपूरला गेलत, मग ह्यांनी आणली वजडी. आता त्यांना शिनला आवडती वजडी व, मग देते करून शिना, आहे का नाही व? हो.
तर काय करायचं, खाऊ वाटत होतं काय तर आपलं जरा म्हणून आणलं बघा.
आणि ह्याच्या त्याच्या नादानं आणते ती. ह्यांचा भाचा गेलता संग, मग दोघांनी आणलं, त्यांनी पण आणलं आणि ह्यांनी पण आणलं बोकडाचं.
त्याच्यामुळेच मी घेतलं नाही तर घेतलं नसतं बरं का. मी खाणार एकला ना किती हे करायचं.
हा ती पाव किलो बोकडाचं मटण पण आणलंय त्यांनी. आता उद्या तर ह्यांचा शनिवार, आता आता किती खाते ते काय माहिती. त्यातलं बर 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 टाकू का तेल? तेल टाकलंय हवा,
कसं दुरळ निघायला लागले
टाकलंय तेल.
बघा, करप फिरपल.
दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलंय बरं का.
हा आणल्यावर धुतलंय बरं का हिनं.
आज काय दाजीचा जंगी बेद आहे मित्रावर. हा नाद खुळा.
तर काय बघा हे बघा ही कसं आहे, जरा ढवळून दाखवा गिराव.
आ ढवळून धावती की थांबा की राव, दम निघाला तू मशीनला होई.
दम निघतोय की निघत कसा नाही, निघतोय की निघत कसा नाही.
हाव. तर मित्रांनो चालू आहे बघा आता दुसरं पण भाजी बनवायच्या बोकडात त्यांनी पाव किलो आणलंय, त्यावेळी त्याची पण भाजी द्यायची आहे करून शिना. ही काय सुक्क करायचं, ही काय आपल्याला पातळ करायचं नाही ना व?
हा वजडी फ्राय कसली करायची आहे तसली करून दे.
बर बर तुम्ही जसं म्हणताल तसं तुम्हाला शिंदा देते करून शिना.
आणि मित्रांनो यात सात पडदी हे सगळं आणलंय बरं का.
तर बघा कसं दिसतंय मित्रावर. कुकरला घालायचं कारण एकच आहे बहिणीनं, आता धारा काढायच्या त्या मला चुलीवरच बाहेर करायचं होतं, पण आता लय काम आहे ती तुमच्या कविता पाहायला व. कुठलं काम करून कुठलं ठेवू काय कळना. धारा आहे त्या, अजून वैरण पिंडी टाकायच्या, आणि अजून बघा ती आपला मुटक्या यासराची पॅकिंग करायची आहे. चालूच राहतंय काय ना काय. बघा काय झालंय तू मशीनला व?
काय नाही चाललंय तुझं.
काय चाललंय माझं? चालू आहे की तू मशीनला करून दे ना ग.
तर मित्रांनो चालू आहे बरं का आज आपला वजडीचा बेत.
हा रगेल पैकी नादच करायचं नाही.
मस्त बाकी कशी करते कशी नाही आपण बघूया. आणि मटण बी तुम्हाला दाखवतो. कुठे ठेवलंय?
धावती की मी.
होय आणा आणा चला.
हा दडवून काय नसतंय बघा आपलं, काय का नाही का नाही
दडवून नसतंय, बरोबर आहे की.
काय झालं? सायलेंट काय होतंय, काय होतंय काय नेमकं? आ तुम्ही
आता तुझंच काय चालू आहे मला कळ नाही. एकदा उठतीये बसतीये वत्तीये पाणी.
हो ती गॅस कवा आणायचा?
गॅस आणू की.
पावसाळ्यात पाऊस चालू होतो, गॅस येत नाही भरून बहिणीनं. काय
मित्रांनो, आमचं एक वैशिष्ट्य आहे बरं का, आम्ही वर्षातनं एकदाच गॅस भरतोय.
तेवढं मात्र खरं बघा बहिणीनं, मी तुम्हाला खरं सांगते, वर्षाला एक गॅसची टाकी लागते बघा मला. कोण आलं गेलं तेवढं चहा करायचा, नाहीतर आपली चूल आहेच चुलीवर करायला. आणि अजून मधून हे तर ह्या बाई बोकडाचं मटण असं आणलंय. ह्या
पंढरपूरला गेल्यावर आपल्याला पाहिजे तसं भेटतंय बघा.
ह्या बघा कसं आहे बघा, ह्या आणलंय पण माझ्या वंकूच नाही आता खायला बहिणीनं. माझ्या वंकूला लय आवडतं वही. काय करायला लेकराचं आज लय ध्यान झालं का. माझ्या दाद्याला बोकडाच्या मटणाची आवड नाही व, पण माझा वंकूला
चरबी जरा जास्त आणली बघ. तुम्ही म्हणसाल चरबी जास्त दिसते का, तर वजडीत टाकावं लागते भाजीत, म्हणून जरा आणली आहे थोडी.
असू दे. आता हे काय शिरत नाही.
अहो याला चिराय जोगं काय ठेवलं नाही, त्यांनी मस्त पाहिजे असं पीस बनवून दिलेत. बिर्याणी करा नाही तर काय तुम्हाला करू वाटेल ते करून खावा म्हणून सांगितले.
आम्हाला कुठली येते बिर्याणी. नमस्कार बहिणीनो, तर ह्या बघा हे आपलं मटण मी हळद मीठ लावून घेतलंय बरं का. ह्याला बोकडाचं मटण आहे, तर ह्याला एक जीव करूया सगळीकडं. मी इथं तेल कुकरमध्ये गरम करायला ठेवलं या. आता ही एक जीव करून घेते सगळं. आणि ही जी आहे ही चरबी काढलेली आहे, ह्याला पण हळद मीठ लावून घेतलंय. आता घेऊया टाकून आपण चरबी. हलव हलवून घेते बरं का. जरा तेल मी कमी ओतलंय बरं का, कारण की आपल्या चरबीला तेल म्हणजे सुटतं आमचं, म्हणून मी जरा कमी ओतलंय तेल. आता बघा तेल किती सुटतंय, जसं जसं ही भाजल तस तसं तेल सुटायला चालू होतं या. तर ही जरा उईस लाल होस तर आपण घेऊया भाजून शिरा. तर ह्या का माझ्या बहिणीनं तेल सुटलं एकदम मस्तपैकी. आता घेऊया आपलं मटण टाकून बोकडाचं.
या हलवून शिना. काय झालंय, माझी एकटीची लय उठायला लागली आपदा. ह्यांनी काढते ताई दारा. ह्यांनी म्हणलं अगं तू बघ घरात स्वयंपाकाचं, मी घेतो धारा आज काढून शिना. चला म्हणलं बरं झालं, घेऊया मग म्हणलं स्वयंपाक करून शिना. आला जरा उशीर लागतो व. तर आता आपण या थोडं गरम पाणी ओतून एक उकळी घेऊया काढून शिना.
हे मटण शिजवून घेतलंय बघा. रसा नुसतं सूप तर कसं झालंय बघा एकदम. होय घे जाई. ह्यात काय आहे?
मटण कसं शिजलंय बघा ते,
ह्या ह्यात आपली वजळी करून ठेवली आहे.
शिजवून ठेवली, करून नाही ठेवली.
पण झालंच की ते करून ठेवली काय आणि शिजवून ठेवली काय,
उळतोय हो, नाही तर मी तुम्हाला शिजले एकदम मस्त.
एकदम मस्तपैकी शिजलंय. तर आता इकडं सामग्री काय काय घेतली बघा.
काय नाही आपलं इसूर आणि लसूण कोथिंबीर आणि खोबरं
हा आपल्यात बघा आपण घरचा इसूर जसा म्हणजे मुटका इसूर चालू केलाय तसं मसाले पुढे बाकी सगळ्या पण झालेले
त्यात बघा टाकलं एक एवढं. तर ही तर टाकावंच लागणार आहे आपल्याला.
नाही. हे आता खोबरं कोथमीर आलं लसूण ही टाकावंच लागणार.
तर चालू आहे बघा बहिणीनं, बघा कसं आहे कसं नाही मला सांगा.
आता काय सांगायचं आहे, तुमचा रगील झार बेत चालू आहे मस्त पैकी.
माझा कुठला रगेल बेत, तुमचा रगेल बेत. आ आणि ही बघा ही चरबी मी तळली जेव्हा तेल किती सुटलं आहे का?
होय अहो चरबी म्हणल्यावर चरबीचं तेलच होतं आणि चरबी दिसायला कुठं त्यात राहिली नाही बघा.
तर आपला टाकूया आता.
मुटका इसूर फक्त टेस्ट एकदम एक नंबर झाली पाहिजे.
हम्म एक नंबर
एक नंबर क्वालिटी.
तिखट पाहिजे तसं जरा नॉर्मल
नको नको लय तिखट नको, वाट भरून भाकर खाल्ली पाहिजे.
तिखट लय चालत नाही मित्रांनो, दोस्तांनो, दाजीला काय करायचं
अहो तिखट आणि तळी जास्त झाली नुसते पोटात पोळतंय, त्यामुळं ते आपण नादी लागत नाही.
नाही, त्यांना तिखट खायची सवयच नाही व, त्यामुळं ती तसं मिस्टेक होती नाही. तुम्ही माणसाला अजून काय तर.
अहो आमच्यात ओंकार आणि शिवराज बारकी असल्यापासून आम्ही तिखट खायची सोडून दिलंय. तेव्हापासून बघा आपली हाई साधी सिंपल सॉफ्ट भाज्या खातोय.
तर बघा ह्या हे असं झालंय बहिणीनो. आता ह्यात मटण टाकून घेते मी.
घ्या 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 उरका राव, किती वाजले?
अव उरकतीच तरी
सगळ्या धारा काढून दूध वाढून आलो तर अजून तुमचं होतंयच. आ
ही काय लगेच धारा काढल्यासारखं आहे काय, लगेच होतं काय कोणचं काम? आ होय
मग कसं होतंय?
झाले मित्रांनो. आता ही एकदमच मी काय करते ओतून घेते.
तर रगेलपैकी आपला झाला बघा बेत. आणि भाजी काय लय बनवायची नाही बरं का.
बघा भाजी झाली तयार बहिणीनं. जरा ह्याला उकळा आला, एक जीव झाला की मग मला सांगा भाजी कशी झाली आहे. आणि ते सांगू पण नका. या एक वेळ खिलारवाडीला बोकडाच्या मटणीचा तरी खायला का नाही व?
बोकडाच्या मटणाचा म्हण, मटणीचा नाही.
मटणाचं मट
हे बघा कशी तरी आली आहे बघा.
अजून जरा उकळलं नाही, उकळलं का नाही एकदा.
आणि तुमच्या देखतच इसूर किती टाकलाय माहित आहे तुम्हाला का, परत ती पेस्ट किती आल्याची लसणाची टाकली माहित आहे, तेल किती ओतलंय ती पण तुम्हाला माहित आहे.
तर ह्या ही भाजी अशी होती बहिणीनं, काय का
एकदम घटमुट रस्सा आहे बघा.
खायलाच येणार पाहिजे नुसता, आता खाणारच पाहिजे बघा. ह्या
खाय येणार पाहिजे का खाणार पाहिजे?
खाणार खाणार पाहिजे, खाणारा माझा
अरे फाकडे हाय गे इथं खायला, आणि पोरं येते त्या दिवशी बी असा एक मस्त बघी बेत करायचा आहे बघा.
माझ्या मंकुला आवडतं बा. तुम्हाला मगाशी पण म्हणलं होतं मी, माझ्या मंकुला चिकन पेक्षा बोकडाचं कालवण लय आवडतं. पोट भरून भाकर खातं लेकरू माझं.
तर मित्रांनो.